नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे बारा मार्च दोन हजार पंचवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये जी गाड्यांची आवक होती दोनशे दहा गाड्यांची आवक आहे आणि आजचा जो हायेस्ट कांदा गेलेला आहे एन डी जावळे यांच्या लिलावामध्ये एक हजार नऊशे रुपये एकोणीसशे रुपये प्रति क्विंटल गरवा कांदा गेलेला आहे. तो पुढच्या दोन मिनिटामध्ये आपल्याला व्हिडिओमध्ये बघण्यात येईल. तर तोपर्यंत हा खलिफा यांचा लिलाव बघूया. तर शेतकरी मित्रांनो, मला कमेंट आलं होतं की या लाल पिशवीमध्ये कांदा बाजारभावामध्ये काही फरक पडतोय का, म्हणजे काही होतोय का? तर बघू शकता तुम्ही, हा ॲल्युमिनियमचा जाळीदार पिशवी आहे, लाल कलरची पिशवी आहे. साडे तेराशे रुपये खलिफा यांच्या लिलावामध्ये कांदा गेलेला आहे, तेराशे पन्नास रुपये. बघू शकता तुम्ही, हा कांदा खलिफा यांच्या इथे एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. कसला भारी कांदा आहे, एवढा मोठा कांदा आहे. आता याच्यापेक्षा तर मोठा कांदा आपण बघितलेला नाही आहे मार्केटमध्ये. गरवा कांदा तेवढा सोडला तर गरवा कांदा तो मगाशी एक हजार नऊशे रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि हा कांदा खलिफा यांच्या इथं एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. एवढा हायेस्ट कांदा एवढाच आहे आज मार्केटमध्ये, अठराशे रुपये हायेस्ट आणि गरवा कांदा एकोणीसशे रुपये मगाशी गेला होता. बघूया पुढचं. तर शेतकरी मित्रांनो, एन डी जावळे यांच्या लिलावामधला हा व्हिडिओ आहे, बघू शकता तुम्ही, एक हजार नऊशे रुपये गरवा कांदा गेलेला आहे. व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका.
गोल्डन गोल्डन अरे क्वालिटी क्वालिटी
ಹದಿನೆಂಟು ನೂರ ಐವತ್ತು ಇದು.
बोलो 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 बोलो, क्वालिटी क्वालिटी साढ़े अठारह बोलो माले.
साढ़े अठारह बोलेंगे. साढ़े अठारह साढ़े अठारह बोलो तो आए तो बोलो.
साडे अठराशे रुपये हायेस्ट कांदा जात आहे आज सोलापूर मार्केटमध्ये. हायेस्ट कांदा आहे गरव्या कांद्याला. एकोणीसशे रुपये हायेस्ट कांदा गेलेला आहे. गरवा कांदा आहे, बघू शकता तुम्ही, एक हजार नऊशे रुपये एन डी जावळे यांच्या लिलावामध्ये एकोणीसशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे कांदा. बघू शकता तुम्ही, चौदा पिशवीचं वक्कल आहे. एन डी जावळे यांच्या लिलावामध्ये एकोणीसशे रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. आजचा हायेस्ट कांदा एक हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. हा बघू शकता तुम्ही कांदा. बघू शकता तुम्ही कांद्याचा कलर बघा, कांद्याची साईज बघा आणि या कांद्याचं गरवा आहे हा. तर शेतकरी मित्रांनो, एन डी जावळे यांच्या लिलावामध्ये शनिवारप्रमाणे एक हजार नऊशे रुपये असा हायेस्ट कांदा गेलेला आहे. आतापर्यंत कांदा मार्केटमध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये अठराशे रुपये एक हजार आठशे रुपये असा प्रति क्विंटल कांदा हायेस्ट बघण्यात आला होता. पण हा जो गरवा कांदा आहे बघू शकता तुम्ही, एक हजार नऊशे रुपये असा हायेस्ट कांदा गेलेला आहे.